चालली बाई, जेवण झालेत आमचे. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर आज मी एका सेमिनारला गेले होते. ताई आहे माझी, म्हणजे चुलत बहीण आहे, तर तिच्याबरोबर मी एका सेमिनारला गेले होते. तर रोहिणीच्या घरी सगळेजण जमले होते, जेवण वगैरे करत होते. तर काय प्रोग्राम होता हे तुम्हाला पुढे मी सांगेलच की काय प्रोग्राम होता ते तिकडून कार्यक्रमावरूनच. तर आता इथं सगळ्यांचे जेवणं वगैरे झालेले आहेत आणि तिला खूप गडबड होती. तर ती म्हटली की आता मी जाते, थांबत नाही वगैरे, तरी पण ती जेवणासाठी वगैरे थांबली तिला खूप आग्रह केल्यानंतर. तर आता मी तिला सोडवायला जाते, कारण तिची वाट बघत आहे. दौंडवरून आलेली ती.
दहा मिस कॉल
मला मला गळ्या भेट पण नाही केली. ही माझी बहीण आहे मोठी. आपली गाठच नाही पडत ना तुम तू तर. हो चला भेटूया मग आता. Bye bye. जा सांभाळून जा. तर आम्ही बसलो, जेवण वगैरे झाले. मला केवढी पोळी आली इथं, केवढी म्हणजे केवढी आली, कशी दिसते ती.
दीदी जा ना मावला बोल.
ताई चालली आता, ताई जाणार आहे. बालक तू चाललं, नको ना जाऊ प्लीज. नको ना जाऊ, <laughs> नको ना जाऊ.
आता टेंट मध्ये तुम्ही तिघ झोपा. कोण तिघ? तुम्ही तिघ, मम्मी, तू, वेदांत, तिघ जण.
तोंड बघ की. नको ना जाऊ बारक्या, हे बारक्याला घेऊन जाणार.
हा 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 त्याला पकडा, त्याला पकड.
चालन चालन, तू राहतो माझ्यापाशी नातो, तू नको जाऊ.
होतोय का ब्लाऊज मॅच? ब्लाऊज
सगळ्यांवरती केला तू मॅच, त्या हिरवट दिसते ना डिझाईन, सगळ्यावरती मॅच केलास ना तू.
गोळी होते ना आपल्याकडं.
माग नको ना जाऊ, बघ इकडे, तू इकडे बघ ह्याच्यात. नको जाऊ तू प्लीज प्लीज नको जाऊ. आपली छान मैत्री झाली का ना आता? बाकी तू जाणार आहे, जाणार आहे तू.
का ग बाळा?
आमचं रोनक आहे, हा रोनक आहे. रोनक हाय कर, हाय हाय कर, हाय कर,
ब्लाऊज ब्लाऊज झालाय शिवून, त्याला ते बसवायचं दोरी.
नॉड
बसव. तयार आहे ना?
लेस असेल तर लेस मारणार.
असं दिसतंय.
लेसची काय गरज नाही.
मला ज्यूस नाही वाटत. आमचं चाललंय, ह्यांचं चाललंय पसारा. बघा बघा किती राडा केलाय.
दिवसभरात
आणि ह्यांचं चाललंय शिवायचं ब्लाऊज. झालं शिवून ब्लाऊज? माझ्या टिपा माराय कधी येणार आहेस?
कधी येणार? तुझा ब्लाऊज इकडे मला.
तर इथला छोटासा कार्यक्रम आवरल्यानंतर ताई निघणार आहे, त्यासाठी तिच्या ब्लाऊजची वगैरे शिवलेलं आहे रोहिणीने, तर त्याचं काहीतरी थोडंसं फिटिंग राहिलेलं ती करायची गडबड चालू आहे. तर ताईची गडबड चालू आहे की तिला जायचं आहे म्हणून सामान आवरण आलेली आहे. आणि मला माहितीच नव्हतं दाजी ताईला घ्यायलाच आलेले आहेत, तर मला लय दुःख झालं होतं.
दीदी मुळे म्हणते ना.
हां सोना इकडे बघ.
दे चल तू.
दीदी इकडे बघ रे.
हजवता नाही चालत.
ए, आगे दीदीला येऊ दे.
नकोय मला नाही करमायचं.
प्रणीला प्रणीला माझ्या करून
ग बस, त्या दिवशीची तुझी इच्छा पूर्ण केली, आता गप. बाकी आता परत सुरू होईल रडायला.
लय जण का तुझ्यापाशीच बसते तू, मला करमत नाही. बस इकडे, चला या. दीदी बस की तिकडे दीदी. हळद कुंकवान.
हल्दी कुंकू गेली पान खाल्लं कसलं तरी लागली रडायला. झाड झाड पान खाल्लं झाड. ते काय घेतलं?
तिखट लागलं का?
तर झालेली आहे कार्यक्रमाला सुरुवात. तर असं आहे की दादांचं रिटायरमेंट झालं, त्यांचा वाढदिवस झाला, तर त्यामुळे रोहिणीने आणि आकाशने ठरवलं की त्यांचा आपण छोटासा सत्कार घरातल्या घरात करूया, कारण रिटायरमेंट झाली, छत्तीस वर्ष नोकरी केली आणि हा काळ खूप छोटा नसतो, पूर्ण जबाबदाऱ्या पार पडल्या. तर त्याच्यामुळे छोटंसं आपण एक जेवण वगैरे ठेवूया आणि घरात त्यांचा छोटासा सत्कार करूया असं त्यांचं चाललं होतं. त्यासाठी दाजी वगैरे आले होते. माझ्या मिस्टर येण्याचा प्रश्नच नव्हता, कारण ते मुंबईला गेले होते. तर सगळेजण जे घरातले घरातलेच होते सगळेजण आणि ते जमले होते सगळे आणि त्यांचं छोटासा सत्कार वगैरे करायचं त्यांनी ठरवलेलं, त्याच्यामुळे सगळेजण आले होते.
वाजवा टाळ्या.
माझ्याकडे पण बघा.
हम्म. ओके.
जय भीम.
जय भीम. काय
पेढे जरा वाटा.
फोटो पण निघतो की.
वाटा की थांबा, मी तुम्हाला चारते. कशा
इकडे बघा.
अभिनंदन.
कर्तव्यातून मुक्त झालात.
कर्तव्यातून मुक्त झाल्याबद्दल. सगळ्याच कर्तव्यातून मुक्त झाल्या, कुटुंबातल्या बी आणि अं, सगळ्या घरातल्या.
सगळं घराचं राहिलं, घरात
हा ते राहिलंय, ते राहिलंय, ते करा पहिलं.
ते होईल, ते काय तुझं दिसतंय होऊन जाईल ते.
घर होईल.
चला आता माझं मी मी पण चारणार ना.
हे जावा सगळ्याजण चारा तुम्ही पुरी.
वाट फुगल.
कशाने
मम्मीला
चारला की
इकडे बघ.
दे मला, दे ना.
तुला नको.
मला यांना चारायचं.
थोडा दे, थोडा दे.
हा बा,
अर्धाच खा, अर्धा
हम्म.
इकडे बघ, इकडे बघ,
तिला द्यायचा. माझ्या हातनं खात नाही होय.
इकडे बघ की, इकडे बघ की.
ती कशी बघते बघ तेजू.
आता आमच्या दादाला नेणार आहे आम्ही.
ओके
दादा चला आपलं. दादा माझे आहेत.
मला माझे
ओके.
माझे दादा आहेत. माझे दादा.
काय करत होती?
खाती आता ह्यो मला चार.
काय तुमचं चाललंय? त्या स्नेहाला दिदीला द्या की.
मग ती कुठे गेली? आमच्या व्हिडिओच चाललंय ना. खा तिथं तुम्ही तो का तिथं.
मग सगळ्यांनीच एकमेकांना पेढे, लाडू सगळं भरवलं आणि छान वाटलं सगळं. जे कार्यक्रम होता छोटासाच होता, पण सगळेजण एकत्र आल्यानंतर अजून छान वाटतं. ते म्हणतात ना, सगळेजण एकत्र आल्यानंतर अजून प्रेम वाढतं, सहभोजनाने प्रेम वाढतं. कारण आता ताई मी जा ताई जाणार, त्यानंतर मी पण जाणार, त्यानंतर हे सगळं जे आहे ते सहा महिन्यानंतरच आम्हाला अनुभवायला भेटणार त्याच्यामुळे. आणि आजच्या दिवशी पण मी तर गोड खात नाही जास्त, कारण डाएट करते त्याच्यामुळे तो गोड नाही खात, पहिल्यापासूनच नाही आवडत. पण ना सगळ्या बहिणींनी वगैरे चारलं, सगळ्यांनी चारत होते, त्याच्यामुळे मी पण नाही विचार केला आजच्या दिवस म्हटलं की जाऊ दे, काय व्हायचं ते होऊ दे, कारण परत हे क्षण येत नाहीत, कधी कधीच येतात. आणि हे जे आहे ते आपण ठरवून कधी करत नाही, अचानक घडतात. कार्यक्रम वगैरे ठरवून ग ठरवून करतो आपण, पण हे क्षण जे असतात ते अचानक येतात. त्याच्यामुळे मग विचार नाही केला मी डाएट वगैरे, म्हटलं जाऊ दे थोडंसं डाएट थोडंसं लांब ठेवूया आणि नंतर आजच्या दिवसापुरतं नंतर मग करताच येईल कॅरी. तर सगळेजण खुश होते, भारी वाटत होतं सगळं. तर इथं फक्त बहिणी बहिणींचं ननंद भावजाईंचंच फक्त घास भरवा भरवी चालू होतं. त्याच्यामुळे मी विचार केला अरे दोघं जण आपले मेहुणे तसेच राहिलेत उभे, त्यांना कोणच चारा नाही. त्याच्यामुळं मग मी पण त्यांना एक एक पेढा एक एक लाडू चारला आणि सगळ्यांनी एन्जॉय केला मस्त. तर छान वाटलं खरंच खूप. माहेरी आल्यानंतर जे दिवस असतात ते खरंच खूप छान असतात आणि आठवणीत ठेवणारे असतात. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगायला विसरू नका. Bye bye.